हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आजचं माझं सकाळची थोडीफार कामं आवरली आहेत, अजून थोडीफार शिल्लक आहेत. आणि फौजी वगैरे ड्युटीला गेले, अर्णव स्कूलला गेला. आज नाश्त्याला डोसे वगैरे बनवले होते, कारण अर्णवला आवडतात तर टिफिनला डोसे वगैरे देतो मी जास्त करून. आलू पराठा, डोसे, इडली हे सगळं राहतं. चला तर आता लागूया कामाला. आणि आता व्हिडिओला सुरुवात केली आहे. सकाळपासून काही वेळ मिळाला नाही कारण खूप गडबड होती आणि व्हिडिओ बनवण्याच्या नादामध्ये कधी कधी वेळ होईल, त्यामुळं सकाळ सकाळचा व्हिडिओ बनवायला जास्त हे करत नाही. तर चला आता थोडीफार कामं आवरली आहेत, तर म्हटलं चला आता व्हिडिओ शूट करूया. आणि आज ना मला एक इम्पॉर्टंट काम आहे जे फौजींनी सांगितलं आहे, कारण आता आम्हाला लवकरच इथून जायचं असल्यामुळं पॅकिंग सुरू करायची आहे. तर जायचं आहे आम्हाला, मी लवकरच सांगेन. काही गोष्टी क्लिअर झाल्या नाहीत अजून, त्यामुळं मी तुम्हाला अजून सांगितलं नाही आम्हाला कुठं जायचं आहे, फौजींचं पोस्टिंग कुठं आलं आहे, हे सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. पण थोडंसं टाईम पाहिजे अजून, कारण काय काय गोष्टी अजून क्लिअर नाहीत. त्यामुळं चला जेव्हा होतील तेव्हा मी तुम्हाला व्यवस्थित सगळं सांगेन. तोपर्यंत आपली पॅकिंग वगैरे करायला सुरुवात केली पाहिजे. तर आज ना फौजी ते बॉक्स आहेत ना ज्याच्यातून आपण सामान ट्रान्सफर करायचं आहे, ते बॉक्स त्यांना कलर वगैरे करणार आहेत फौजी. तर मला सकाळी जाताना बोलले होते ते बॉक्स रिकामं कर, त्याच्यामध्ये काय नाही का तर आपलं सामान ठेवतोच आपण. तर त्यांना आता एकदा पेंट करून उन्हामध्ये छान सुकवून देतील मला. मग हळूहळू मी ज्या वस्तू आपल्याला न्यायच्या आहेत, ज्या नको आहेत, त्या सगळ्या व्यवस्थित मला त्या बॉक्समध्ये पॅक करायच्या आहेत. चला तर आता लागूया कामाला. आणि आता ना पावणे अकरा वाजले आहेत, अजून माझी फरशी पुसायची राहिली आहे. तर म्हटलं ते पहिलं काम करते, तिथला एकदा कचरा निघाला की मग सगळी निवांत फरशी पुसता येईल. छान असं दुपारचा अजून स्वयंपाक पण आहे, पण चला करूया आता, लागूया कामाला. चला तर मग.
आणि चला तर आता करूया कामाला सुरुवात. आणि इथं ना स्टोरूममध्ये आली होती मी, इथं आम्ही सगळं सामान ठेवलं, तुम्हाला मी एकदा दाखवलं होतं. तर जो बॉक्स आपल्याला रिकामा करायचा आहे ना त्याच्यावर अर्णवची क्ल कुणालची खेळणी वगैरे होती आणि अर्णवची काही पुस्तकं वगैरे पण होती. तर म्हटलं चला ते सगळं आता साईडला काढून ठेवलं, आता निवांत तो बॉक्स रिकामा करूया. त्याच्यातलं काय काय सामान आहे ते साईडला काढून ठेवायचं आहे. आणि हा मोठा बॉक्स आहे ना, ह्याच्यामध्ये त्या बॉक्समधलं मी सगळं सामान काढून ठेवीन.
चला तर मग आता हा बॉक्स ना मला रिकामा करायचा आहे. या बॉक्सलाच कलर द्यायचा होता, तर भाऊजींनी सांगितलं होतं की हे बॉक्स रिकामा करून ठेव. आणि तुम्हाला ही रूम माहीत आहे, ही रूम आम्ही स्टोर रूमात केली आहे, इथं सगळं सामान आहे ते ठेवलं होतं. तर चला आता हळूहळू कामाला लागायचं आहे. आणि आपला हा बॉक्स मला लवकर रिकामा करायचा आहे. आणि इथं ना समोर आपल्या झाडं असल्यामुळे इथं त्या मध मधमाशा असतात ना, तर खूप प्रमाणात आहेत, भीती वाटते कधी कधी चावतील याच्या. आणि खूप असं त्यांचं म्हणजे जास्तच आहेत. चला तर आता आणि तुम्हाला मी काय काय गोष्टी दाखवतो ज्या मी अजून दाखवल्या नव्हत्या, कारण ह्या बॉक्समध्येच पॅक होत्या आणि कधी कधी तरी उपयोगी म्हणजे कधी कधी तर त्या उपयोगी पडतात. तर त्या मी आणि हे बघा मी हातानं बनवलं होतं, छोटंसं आहे टेबलवरती ठेवण्यासाठी वगैरे. तर हे कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि फौजमध्ये इथं फौजींच्या सोबत जेव्हापासून राहायला आलो ना तेव्हा असं म्हणजे धाग्यांच्या वस्तू म्हणा ह्या खूप प्रमाणात इथं बनवल्या जातात आणि एकमेकींचं विचारून वगैरे असं खूप आपण शिकतो. माझ्याकडे अशा भरपूर काय काय वस्तू आहेत, पण आजकाल काय झालं मुलांचं स्कूल शिक्षण, फौजींची म्हणजे ड्युटी, आणि जेव्हा अर्णव कुणाल नव्हते ना तेव्हा मी जास्त करून काय काय बनवलं. त्याच्यानंतर जसं अर्णव झालं ना तसं जास्त काय बनवलं हो झालंच नाही, कारण त्याचं बघायचं, त्याच्यानंतर तो स्कूलला जायला लागला, मग काय असल्या गोष्टी करायला मन पण लागत नाही, कारण घरातली कामं आवरता आवरताच एवढा वेळ होतो. आणि हे सगळं ना मी खूप आधी बनवलं आहे, आता ह्या डिझाईन सगळ्या जुन्या झाल्या आहेत, पण आठवण म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी खूप सांभाळून ठेवल्या आहेत. चला तर मग ह्याच्यात बघूया आणखी काय दाखवण्यासारखं असेल. त्याच्यानंतर हे बघा धाग्याचं, आणि मी हे धाग्याचं असं बनवलं होतं डिझाईन वगैरे. हे काही कंप्लीट झालं नाही कारण हे खूप मोठं आहे, याला अजून फुलं वगैरे होती, पण कामांच्या ह्याच्यात मी ते बन बनवायला आता हे ना मला बनवायला पण विसरली आहे. मला वाटतं भरपूर पाच सहा वर्ष झाले असतील हे बनवून, आणि आता हे जर बनवायचं म्हटलं ना मी विसरून गेली आहे, कारण बनवलंच नाही एवढ्या दिवस. तर हे अशा प्रकारे आपलं गावाकडे कसं वटपौर्णिमेला, नागपंचमीला आपण ताट वगैरे घेऊन देवळामध्ये जातो, त्याच्यावरती हे घालण्यासाठी अशा काय काय वस्तू आहेत. तर ही अशी छानशी बनवली होती, पण ह्याला पूर्ण नाही करू शकले मी. चला काही नाही, बघूया परत कधी टाइम भेटला तर मी ह्याला पूर्ण करणार आहे, त्यामुळे ह्याला मी सांभाळून ठेवलंय. चला तर मग. आणि ह्याच्यामध्ये हा माझा बाउलचा सेट आहे. जर कोण आला आपल्या घरी तर ह्याच्यामध्ये काजू बदाम असं घालून ठेवतात, त्यासाठी हे मी घेतले होते. हे रोज यूज करत नाही, कारण रोज यूज करायच्या ह्याच्यात नाहीत, कधी कधी फुटून जातील, त्यामुळे रोज यूज करत नाही. आणि याच्यामध्ये हा कपाचा सेट आहे, हा मी एक्स्ट्रा घेऊन ठेवला आहे, जर कोण आपल्या घरी आलं वगैरे तर लागतो, तर हा एक व्यवस्थित सेट आहे. त्याच्यानंतर ही बघा गणपतीची मूर्ती, ही पण आम्हाला गिफ्टच केली होती, छान अशी आहे. आणि इथं ना असं म्हणजे लावण्यासाठी एवढा काही जागा नाही, आणि आहे आम्ही एक मूर्ती लावली होती, तर म्हटलं असून दे असंच छान आहे. जर आपण गावी गेलो ना, गावी आपलं एवढं मोठं घर असतं, आपण तिथं कुठेही लावू शकतो, त्यासाठी ठेवल्या. गावी गावी जाताना ही घेऊन जाईन आणि तिथं आमच्या रूममध्ये वगैरे लावीन छान असं. तर ही एक आहे गणपतीची मूर्ती, आणि ही पण आम्हाला गिफ्टच केली होती. जेव्हा आम्ही जम्मू सॉरी हिमाचलमधून येत होतो ना तेव्हा माझ्या फ्रेंडने ही आम्हाला गिफ्ट केली आहे.
त्याच्यानंतर ह्या ह्याच्यामध्ये एक स्पेशल गिफ्ट आहे, चला तर मी दाखवते तुम्हाला. आणि हिमाचलमध्येच ना मी कॉम्पिटिशनमध्ये कोणत्या तरी भाग घेतला होता. मला वाटतं आपल्या महाराष्ट्राची साडी वगैरे नेसायचं, म्हणजे प्रत्येक राज्यातले आपापल्या पद्धतीनं आपला पोशाख आहे तो घालायचा होता. तर मी तिथं ना आपली नऊवारी साडी, म्हणजे माझ्याकडे रेडीमेड नऊवारी साडी आहे ती घातली होती आणि त्याच्यामध्ये मला हे प्राईज मिळालं होतं. ही म्हणतात आपल्या देवाला नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी अशी वाटी आहे चांदीची, चमचा चांदीची वाटी, पण वाट माहीत नाही चांदीचं आहे का नाही का, त्याच्यावर चांदीचं पाणी वगैरे लावलं असेल. पूर्ण चांदी तर नाही, कारण हे ना थोडंसं काळपट असं कलर होतंय, माहीत नाही. आम्ही काय असं सोनाराला दाखवलं नाही चांदीचं आहे का नाही, गिफ्ट आहे तर आम्ही याला छान सांभाळून ठेवलंय. पण हे दिसायला तर चांदीसारखं दिसतंय, मला असं वाटतं ह्याला चांदीचं पाणी वगैरे लावलं असेल. तर हे असं छानसं एक गिफ्ट आहे. आणि ह्या बॉ ह्या बॉक्समध्ये त्यांनी व्यवस्थित पॅक करून दिलं होतं आणि खूप छान वाटलं होतं. आणि हे पण मी गावालाच नेणार आहे, कारण गावाकडं आपल्या आपले कुळस्वामी म्हणा खूप असे म्हणजे देव आहेत मंदिरामध्ये, तिथे यूज पण होईल व्यवस्थित. इथं काय आम्ही जास्त देव वगैरे नाही ठेवले, तर इथं जास्त काय अशी पूजा वगैरे होत नाही. गावाकडं कसं आपली सत्यनारायणची पूजा म्हणा, गणपतीच्या वेळेस पूजा, तर तिथं हे खूप छान यूज होईल. तर बघूया जाताना घेऊन जाईन, तिथं यूज होईलच. आणि ह्याच्यामध्ये पण माझं हिमाचलमध्ये कॉम्पिटिशन झालं होतं आणि त्याच्यामध्ये ना डिश नेऊ घेऊन जायचं होतं. आपल्या महाराष्ट्राची फेमस डिश कोणती आहे, तर मी पुरणपोळी आणि मोदक बनवले होते, तेव्हा हे मला गिफ्ट मिळालं होतं. आणि माझ्याकडं आता ऑलरेडी एक होता डब्बा, त्यामुळे मी हा यूज नाही केला. जेव्हा गरज असेल तेव्हा यूज करता येईल. त्यामुळे सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या ना खराबच होऊन जातात आणि आहेत तर म्हटलं कशाला यूज करायचा. पण जो माझा पहिला डब्बा होता ना चपातीचा, तो थोडासा आता म्हणजे त्याच्यामध्ये चपाती गरम राहत नाही, तर थोड्या दिवसात आता मी हा यूज करेन. जिथं नेक्स्ट पोस्टिंग जाणार आहे तिथंच यूज करेन, त्यासाठी ठेवला आहे. तर हे असं मला छानसं गिफ्ट मिळालं होतं आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये मी आपली महाराष्ट्राची फेमस पुरणपोळी आणि मोदक बनवले होते. आणि हे एक आहे, हे पण ना आम्ही हिमाचलमधून येत होतो, तिथं मला माझ्या फ्रेंडनं गिफ्ट केलं होतं. पण ऑलरेडी माझ्याकडे चहाचं असंच एक पातेलं आहे, तर हे मी यूज नाही केलं. तर म्हटलं जेव्हा गरज वाटेल तेव्हा यूज करते, कारण सगळी भांडी ना एवढी भांडी ठेवायला एवढं छोटंसं किचन आहे आणि एवढी सगळी भांडी कशाला काढायची, त्यामुळे ह्याला मी काही यूज केलं नाही. तर हे एक छानसं असं गिफ्ट आहे माझं, माझ्या मै मैत्रिणीने दिलं होतं. आणि हे पण ना माझ्या मैत्रिणीनं मला जम्मूमध्ये सॉरी हिमाचलमध्ये येताना गिफ्ट केलं होतं. आणि जेवढी मला गिफ्ट आलेली होती ना भांडी, मी जास्त यूज नव्हती करायला म्हणजे घेतली, कारण ऑलरेडी सगळ्या गोष्टी होत्या आणि नंतर यूज करून ते खराब होण्यापेक्षा नकोच म्हटलं. तर हा ना असा दोन बाउलचा सेट आहे माझ्याकडं. तर कोण आलं ना आपल्या घरी जेवण वगैरे करण्यासाठी तेव्हा कसं डाळ भाजी म्हणा हे सगळं ह्याच्यामध्ये काढून ठेवलं तर छान वाटतं. तर त्यासाठीच ही माझी भांडी आहेत, मी काही यूज केली नाही अजून तरी यूज केली नाही. पण कोण इथे कोण जास्त येतच नाही, गावाकडे कसं पाहुणे वगैरे येतात, इथं कोण येणार आहे. आणि आलं तरी नाही तर जास्त करून घरी कोण कोणाच्या जेवायला येत नाही. जर जेवण द्यायचं असलं तर आपण डबा वगैरे देतो. असं घर एवढं म्हणजे रूम एवढं छोटे असल्यामुळं कुणाला असं नाही का जास्त कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळं कोण येतच नाही. तर आपण यूज पण नाही मी केलं, पण छान छान आहे बघा. ह्याच्यामध्ये भात वगैरे काढून दिला, ह्याच्यामध्ये भाजी वगैरे, तर छान आहे. आणि त्याच्यासोबत ना ह्या दोन प्लेट्स पण आहेत. आणि हा आहे माझा चपातीचा डबा पहिला, जो म्हणजे आता जुना झालाय आणि त्याच्या ह्याच्यामध्ये ना आता जास्त चपाती गरमच राहत नाही. तर खूप दिवस म्हणजे मी वापरला, खूप वर्ष म्हणा, मला वाटतं हिमाचलमध्ये तीन वर्ष वापरला, इथं आल्यानंतर पण दोन वर्ष वापरला, पाच वर्ष झालं ह्याला. तर आता हे थोडासा जुना झालाय, तर बघूया आता ह्याचं काय करायचं. चला तर मग आता जास्त यूज पण होत नाही मला. आणि हे माझं आप्याचं भांडं आहे, ह्याला पण जास्त यूज नाही होत, कारण ह्याच्यामध्ये जे नसते का ते नॉनस्टिक ते खराब झालं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात आप्पे जर बनवायला गेलं तर ते असं व्यवस्थित पलटत नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी बनवत नाही. आणि हे प्लास्टिकचे माझ्याकडे बाउल आहेत, खूप छान आहेत, पण हे डेली यूजसाठी म्हणजे एवढे ठीक नाहीत, कारण माझ्या हातून ना काचेची भांडी म्हणा किंवा या अशा प्रकारची भांडी लगेच फुटून जातात, त्यामुळे डेली यूजला होत नाहीत. कधी कोण आलं तर, कधी नमकीन वगैरे द्यायचं असलं, काय खाऊ द्यायचं, खीर वगैरे द्यायचं असेल त्यासाठी मी एक्स्ट्रा घेऊन ठेवले आहेत. आणि छान अशी चौकनी आहेत बघा, मस्त आहेत अशी. तर हे मी सगळं ना ह्याच्यामध्येच ठेवलं. हा माझा एक बॉक्स आहे ना, त्याच्यामध्ये ज्या प कोण आलं गेलं काय तर वस्तू लागणार आहे त्या सगळ्या मी ह्याच्यामध्येच ठेवल्या.
आणि थोड्या दिवसानंतर आमची आता सगळी पॅकिंग सुरू होणार आहे. सगळं मला क्लीन करून व्यवस्थित पॅक करायचं आहे. तर तुम्ही नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढं पुढं खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत. आणि याच्यामध्ये हा फौजींचा टिफिन आहे. जेव्हा फौजी एकटे राहत होते तेव्हा ह्याच्यामध्ये जेवण वगैरे ठेवायचे, कारण कधी कधी जेवण म्हणजे तिथं कसं असतं मेसमध्ये जेवणाचं टायमिंग असतं, त्या टायमिंगमध्ये येऊन जेवायचं. कधी कधी फौजींना काम असतं तर फौजी ह्याच्यामध्ये जेवण घेऊन ठेवायचे आणि जेव्हा त्यांना त्यांचं काम संपायचं तेव्हा ते जेवण करायचे. तर आता काही यूज होत नाही, आता तर घरीच असतात त्यामुळं पण आहे हा. आणि हा तवा आहे ना, हा त्या ह्याच्यावर इंडक्शनची सिगडी आहे ना त्याच्यावर यूज होतो. पण मी इंडक्शनवरती जास्त चपाती करत नाही, कारण ती व्यवस्थित भाजत वगैरे नाही आणि कडक होतात, त्यामुळं ह्याचा काही यूज पण नाही झाला. तर बघूया आता ह्याचा की मी गॅसवरच यूज करेन. तर चला मग आता ह्याच्यामध्ये दाखवण्यासारखं जास्त काही नाही. असेच कपडे म्हणजे पुराणे कपडे वगैरे आहेत जे काचेची भांडे वगैरे फुटू नये त्यासाठी मी ठेवली होती, त्याला असे फोल्ड करून. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचं माझं तुम्हाला गिफ्ट्स म्हणा किंवा माझे प्राईज म्हणा कसे वाटले आणि माझ्या म्हणजे वस्तू वगैरे कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.